हॅलो.
बोला.
हा दादा.
राहुल मोरे बोलतो, टायगर ग्रुप महाराष्ट्र.
हा बोला की दादा.
फोन केलता ना, काय होतं बोला.
हो हो, काय नव्हतं ते घरचंच मॅटर होतं.
हा.
हा ते माझी बायको दोन लेकरं सोडून गेलती.
तुमच्या बायको?
महिनाभर झाला.
हा.
हा ते दूध पितं लेकरू आहे, तिने येना गेली काही नाही घरी.
हा.
हा तिच्या मावळ्यानं काल आलते बघा, तिच्या मावळ्यानं तिच्या बापाने घेऊन गेली तिथून.
चालता.
तिला तिला म्हणालो हैदराबादला चल, इथं कामं नाहीत काय नाही नांदेडमध्ये.
हा.
तर ये ना म्हणली तिने हैदराबादला.
माझं ऐका ना.
हा.
तुमचं नाव काय मला सांगा.
मयूर शिंदे.
मयूर शिंदे.
हा.
गाव?
नांदेड, महाराष्ट्र.
नांदेडमधले आहे का तुम्ही?
हा नांदेडमध्ये राहतो दादा.
प्रॉपर नांदेडमधले का?
हो प्रॉपर नांदेडमध्ये.
मयूर शिंदे नांदेडमधले. हा बोला बोला. हा.
तर तिने ये ना म्हणाली या घरा इकडे नांदायला.
कशामुळे नेमकं?
काय ते दादा ते मला काय माहित नाही, तिने येना म्हणाली, तिनं ते हैदराबादला ये ना म्हणाली, चल म्हणालो हैदराबादला, इथं कामा नाहीत काही नाहीत कामाला तिकडं.
कोण इकडं आणखी बोलू दे की मला.
आई ते कार्यक्रम
आणि काय बोलू दे की.
हॅलो.
तुमच्या साईडला कोण आहे?
मग आईला बोला दादा, आई बोलतो म्हणाय तुम्हाला.
कोण रे?
हा बोला ना.
हॅलो.
हा बोला म्हणलं, राहुल मोरे बोला, टायगर ग्रुप महाराष्ट्राचे.
काय नाही हो सर, ते नवरा बायकोचे भांडणं होते.
हा ते जरा लेकरं साईडला काढा ना, ऐकू तुमचं बराबर येत नाही ते लेकरं.
नवरा बायकोचे. हा ते त्याचेच लेकरं आहेत हो, लहान लहान आहेत.
हा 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 असू द्या, त्यांना थोडं साईडला घ्या तुमचं, म्हणजे मला ऐकू यावं म्हणजे.
हा काही नाही म्हणलं, नवरा बायकोचे भांडण आहे.
हा.
नवरा बायकोचं भांडण होतं, तर या बाईनं काय केली, आता ते दोन कार्यकर्ते बाया घेऊन आली होती.
हा.
आणि आता नवरा बायकोच्या भांडणामध्ये त्या मावळ्याने तिच्या कार्यकर्त्या बाया आणल्या होत्या इथं मारायला आम्हाला.
मारायला?
हा.
हा हा हा. कोणते कार्यकर्ते बाया?
तर आता ते कोण होते की आता बघा आम्हालाही माहिती नाही. त्या भीमघाटच्या.
हा. हा.
भीमघाटच्या. मी गावाहून नेमकीच आलो.
हां.
गावाहून मी हैदराबादला कामाला आहे.
हा.
कंपनीमध्ये ते हे करते मी, भांडे वगैरे घासते त्या याच्यामध्ये कॅन्टीनमध्ये.
अच्छा अच्छा.
मग मी आलो नेमकी गावाहून आले, ते नवरा बायकोचे भांडणं लागले. नवरा बायकोचे भांडणं लागल्यानं मग समजितात की काय त्या जास्त त्याला चेतवतात त्या भांडणाला.
हा.
मग त्या मावरा येऊन त्या बायाला तिकडल्या 2-3 बाया घेऊन आला भीमघाटहून आम्हाला मला मारायला.
हा.
हा माझ्या भाषेला मारायला असता, भांडणं करायला असता म्हणून आणला.
हा.
आणि त्याने भाषेला त्या बाया काय म्हणल्या, आम्ही 2 दिवस राग आहे म्हणून घेऊन जाता बाई म्हणल्या, आणि 2 दिवस राग थंडा करून घेऊन येतो म्हणल्या.
हा. हा. हा हा.
तर त्यांनी काय की जाऊन तिथं ते याला गेले, तर SP ऑफिसला जाऊन बसले.
SP office. हा.
हां, महिला केंद्राला.
हां.
मग महिला केंद्राच्या मॅडमनं मला फोन लावला. मग मी हैदराबादहून आले इकडं, हैदराबादहून आलो.
हां.
मग आता तिथे गेलो SP ऑफिसमध्ये.
हां.
मग आता ती नाही होय नाही होय नाही होय, एक महिना झाला तिला समजून सांगायचं मॅडम तिला खूप समजिले महिनाभर.
हां.
मात्र ती बाई ऐकायच्या राजीच नाही आहे. ती काही पण बोलू लागली, काही म्हणू लागली. मग बाया मॅडम म्हणल्या तू काय बाई आहेस की कोण आहेस गं म्हणल्या, तुला बाईचा वास जरासा तरी आहे का म्हणल्या तुझ्या शरीरामध्ये, तू आमच्यापाशी असं वाग, आमच्यापाशी अशी वागायलीस, नवऱ्याला भाड खाऊ म्हणालीस, नवऱ्याला असं वारत्र बोलायलीस, तर आमच्यापाशी एवढं बोलायलीस, तू घरी किती बोलणार आहेस म्हणल्या.
होय की, बरोबर आहे. होय की, बरोबर आहे.
ए बाई सरळ बोल गं बाई आमच्यापाशी म्हणू लागल्या त्यांनी.
हां, अच्छा अच्छा.
हां, तर मग त्या मॅडम कटाळून गेल्या. मॅडम कटाळून गेल्या त्या बाद मग मॅडमनं काय म्हणल्या, जातीस की कसं करतीस.
हं.
मग बापाला बोलवलं. मग बापाला बोलवून घेतली. मग बाप म्हणाला ना आम्हाला धाडायचं नाही नांदायला. मावळा म्हणते नांदायला धाडायचं नाही, आजी म्हणती नांदायला धाडायचं नाही. मॅडम म्हणल्या तू ह्या लोकांचं ऐकून तुझ्या जिंदगीचा का बरबाद करायली, दोन लेकरं आहेत सोन्यासारखे.
हं. होय की.
हा, तू ऐकू नको, तुझा संसार आहे, तू कर, दोघं नवरा बायको हा चांगला हा खा, हा कशाला हे करायला ऐकायलीस लोकांचं.
हं. होय की, बरोबर आहे ना.
हां, मग आता ते मोबाईलसाठी भांडणं लागले. मोबाईलवर काही ते काय म्हणतात ते मला बी येईना, कोणतं इंस्टाग्राम काय आहे ते मला येत नाही, ते करू लागली.
हां, अच्छा इंस्टाग्राम.
हां, ते करती घरामध्ये बसून, हे लेकरं नालीनं पडतात, तिकडं पडतात तिकडं पडतात, हे मुलगा का.
हां. म्हणजे एक मिनिट माझं ऐका ना, म्हणजे इंस्टाग्राम म्हणजे रीलच बनवते काय?
हां हां हां, बघा की तुम्ही इंस्टाग्रामवर आहे बघा, तिथं अस्मिता प्रशांत शिंदेची ID आहे.
हां, अच्छा अच्छा, रीलच बनवते. अच्छा ठीक आहे, मी मानतो.
हां बघा, हां बघा ना त्याच्यामध्ये आहे. तर मग ती काय करते, त्याची प्रायव्हेट ID नाही आहे, काय म्हणतात ते, ते सगळीकडे जाते म्हणा, मलाही माहिती नाही ते कुठं जाते ते.
हां. हां. हां, अच्छा अच्छा, हां, सगळीकडे जाते माहिती आहे. हां, बोला पुढचं बोला.
हां, तर त्यांनी मग तसं केलं, ते घेऊन गेल्या त्या आणि मग आता ते मॅडम म्हणल्या जाय आता म्हणल्या नांदायला, सासूला बोलून घेतलं, सगळं झालं. मग आता या पोराला तिथे बँकेमध्ये काम करत गेलं साफसफाई. मग ते बँकेमध्ये आता बंद केलं त्या लोकांना, त्याचे माणूस आलं म्हणून.
हां.
मग आता हे म्हणते आई इथं काम नाही काय नाही, 200 रुपये रोजानं, आता दोन लेकरं खाणारे झालेत माझे, दूध लागायले हे लागायले.
होय की.
तर मी म्हणलं बाबा तुला तिथं कुठेही लावून देतो कंपनीमध्ये, कर तुझं तुला, तू बायको तू लेकरं घेऊन खा.
हां, तुमच्या मुला.
तर ती मॅडम हां, मग आता मुलगा म्हणला हो आई म्हणला तिकडंच खातो म्हणला करून, मग म्हणला इथं उगाच 200 रुपये रोज आणं, तिथं 400 रुपये रोज पडते म्हणला.
हं. होय की.
हां, तर मग आता मॅडम म्हणल्या हो म्हणल्या बरोबर आहे म्हणल्या, चांगली स्थिती आहे मावशी, बरोबर आहे, जाऊ द्या म्हणल्या मुलाला घेऊन जा म्हणल्या तिकडंच.
हं.
आणि मला मालक नाहीत काही नाही तर, आणि तिला बी आई नाही म्हणून मी सावतर आई नाही म्हणून तिला केलं, तर ती बाई माझ्या डोसक्यावरच बसली बघा. मग मॅडमने तिथून महिला केंद्रामधून घरी पाठवलं, हो भरली तिथं, लिहिली तिथं नांदतो म्हणून हे केली. मग संध्याकाळी घेऊन आली मुलाला, घरी आली. मग बापाला जाऊ दिली नाही. मग संध्याकाळी आली, कपडा लत्ता सगळा बघायली तिचा, सगळं बॅगा भरून ठेवली संध्याकाळच्याला. आणि सकाळी उठून उभ्याच्या उभंच माझे कपडे हे नाहीत ते नाहीत हे नाहीत ते नाहीत म्हणून किरकिऱ्या केली पोरासंग.
अच्छा.
महिला केंद्रामधून येऊन किरकिऱ्या केली आणि ते एक काका होते सोबत, ते रिटायर झालेले पोलीसवाले काका आहेत, त्यांच्या देखतच झालेली आहे ही घटना.
हां हां.
मग ते मुलगा म्हणला, हो का काका म्हणा हे कपडे कुठे गेले नाहीत, त्या दिवशी मुसळधार पाणी पडलं होतं म्हणून हे कपडे ओले झाले होते म्हणून वाळू घातले आणि गटोडं बांधून आम्ही ठेवून टाकलं.
अच्छा अच्छा.
हा, पाणी घरात शिरल्यामुळं. तर ते मग काकाच्या देखत सगळे कपडे काढून दाखवले.
अच्छा.
मग कपडे काढून दाखवले त्या बाद ते बघितले काकानं बघून, काका म्हणले सगळे बाई कपडे आहेत तर तू कशाला जातीस दोन लेकरं सोडून? ते लेकरू मागं लहान दूध पियायचं लेकरू मागं लागलं आणि त्याला लात मारून पळून गेली.
असं काय?
हा, आणि आता ते मावळा, आजी आणि बाप हे तिघ जण नांदू देईन आले तिला.
अच्छा. अच्छा अच्छा, एक मिनिट माझं ऐका ना आता.
हा,
आता जी किती लेकरं आहेत त्यांना?
दोन लेकर आहेत, दोन लेकर आहेत, एक मुलगी आहे एक मुलगा आहे.
चला. अच्छा अच्छा, ठीक आहे. एक मुलगी एक मुलगा.
हा हा
दोन पण तुमच्या ऑफिस आहेत का?
हा, दोन्ही माझ्याकडेच आहेत भाऊ.
आता मला सांगा तुमची मी काय मदत करू एवढं सांगा.
आता बघा तुम्ही काय मदत करता बघा आता तुम्ही, आता ती तर नांदायला स्पष्ट येईनाच म्हणाली बघा आता. बघा तुमच्या लहान्या बहिणीसारखं.
आता तुमच्या मनामध्ये मला काय म्हणायचे, तिनं नांदा येत नाही म्हणून तुमचं असं म्हणणं आहे,
हा हा,
पण आता मी काय मदत करू असं सांगा मला.
आता काय मदत करा बघा आता तुम्ही. आता या संसार तिला एक बार बघा, तिला बोलून काय म्हणती काय नाही. हा
म्हणजे तुमच्याकडे आणा म्हणून असंही करायचे का?
हा, बघा आता आम्ही तर नांदवायला तिला तयारच आहोत बघा. आम्ही एका पायावर मग आता ती राहीना झाली, पळू पळू चालली, तिला नांदूच येईना आली.
आता एक मिनिट माझं ऐका ना, तुमच्या सोन्याचा नंबर पाठवा ना.
हा, ठीक आहे.
एक मिनिट सांग.
हा
माझ्या मदत कर,
हा,
पाठवा नंबर. नंबर.
नाही तर मग ऐका ना, तिला जर यायचं नसेल तर हे लहान दूध प्यायचा मुलगा आहे, ते लहान दूध प्यायचा मुलगा तिच्यापाशी राहू द्या एक वर्ष, तिचा त्याचं दूध तुटलं की आपशात मी माझ्याकडे आणून घेईन.
अच्छा ठीक आहे, माझ्या पण होता तेवढी मी मदत करतो काय ग्रुप तुम्ही नंबर.
काय नाही, ठीक आहे, ओके. काय नाही, लेकराला बाळाला घेऊन जा ना, दूध पियायचं, थानाचं दूध पियायचं लेकरू आहे, ते रात्रभर रडत राहिले.
अच्छा अच्छा, ठीक आहे, वाईट आहे.
हां, तेच मग
अच्छा, नंबर पाठवतो का सांगतो असं?
मला तर आता ते मोबाईलमधून काढून घ्यावं ना, आता तुम्हाला पेनीनं सांगावं लागेल, मला तेवढं लिहिता वाचता येत नाही.
अच्छा अच्छा.
हां, आता मी याच्यावर लिहून घेतो आणि तुम्हाला सांगतो.
हां बोला पुढे.
हॅलो.
हां, लगेच लावतो तुम्हाला.
हां बोला ना. हो.
तर मी इकडे एक महिना होतो, काहीच कपडे बिपडे काहीच नाही, फक्त खाली लेकराचे 2-3 ड्रेस आणले होते. मग मी विचारलो त्या बाईला, त्याला विचारायलो मग हे कपडे कुठं आहे?
म्हणजे तुमच्या सासूला?
हा, दोघाला पण विचारायलो कपडे कुठं आहे तर म्हणल्यानं मला म्हणाले तर मयाच घरातले भांडे घेतले, तर मयाच घरातलं हे घेतलंय, हा माझ्याच घरातलं ते घेतलंय.
हां हां हां.
This call is now being recorded.
मी काय करू म्हणा, तुला का आमचे का कपडे बघत बसल्या की काय म्हणायली या.
असं काय?
हा, आणि मारून हाकालले तर मला लेकरं घेतले तर त्या चिनालीच्या मग कॉलर धरून बाहेर फेकले मला.
तुम्हाला मारली ती का?
त्यानं त्यानं त्याने लेकरं घेतलाय मला आणि बाहेर काढलाय घराच्या. जाय चल निघ म्हणा, मला फारकत दे म्हणालाय. जवा तवा कशासाठी फारकत दे? हा,
हां हां हां.
फारकत दे म्हणते. हा, आणि डाऊट करते, याला बघलीस त्याला बघलीस, न बघता फोनवर बोललीस, काय केलीस म्हणत राहते. चांगलं नाही का त्याला ते? हा, मी ही
मॅडम एक मिनिट माझा ऐका.
काम करणार काहीच करणार, मायच्या बस जीवावर बसून खाते, माय हैदराबादवर वाट लावते. हा,
त्यानं तुम्हाला म्हणतेच म्हणा हैदराबादला जाऊया, त्यानं तुम्हाला म्हणते म्हणा.
मला त्याच्यावर 101% गॅरंटी नाही. त्यानं मला रात्रीच नेऊन रात्रीच नेलाय आणि सकाळी भांडणं केलाय. तिथं लिहिलाय की माझ्या बायकोवर मी संशय करणार, माझ्या बायकोला दोष देईना आणि माझ्या बायकोला मला बोलू देईना.
हां.
याच्या मावशा येऊन मला मारतात. कशासाठी मारतात?
असं आहे का?
मग त्याच्या मावशा मारतात, हा. त्याचे मावळे येऊन बोलतात. हा, त्याच्या मावशीनं मला एका दिवशी मारली, गावन फाडजीशी मारली. मिरचू भरतो म्हणती जेव्हा तेव्हा तोंडाला कुचके देणं. मावस असायची काय गरज आहे मारायची? ही बाई सांगते फोन करून.
मॅडम मग तुम्ही पोलीस केस करायचं ना मॅडम.
केलती की पोलीस केस त्यांना केलती. SP ऑफिसला गेलतो एकदा. SP ऑफिसहून परवाच्या दिवशीच रात्री घरी वाट लावलं.
मग काय म्हणते त्याने?
काल सकाळी 12 वाजता तर हाकालून बी दिले त्या लोकांनी लेकरं घेऊन.
ते त्यानं काय म्हणते तुम्हाला माहिती आहे ना? माझं ऐका ना.
हा,
त्यानं म्हणते तर गेले निघून त्याने लेकरं घेऊन जावं का नाही, बारकं लेकरू आहे असं म्हणते, बाळ आहे बारकं.
तर त्याने बारकं लेकरू ठेवून घेतलं, दूध पियायचं लेकरू हा आता किती लढाले काय नाही ते मायलाच माहीत राहते ना. लेकराची सवय मायलाच माहीत राहते की नाही?
मॅडम आम्हाला पण जर देते माझं एक मिनिट ॲक्च्युली ऐका ना माझं आता.
हा, सांगा ना.
तुमचं कसं काय होईल, आपण ती लेकरू घेऊन या तुम्ही.
मी जाईच ना बघा त्याच्या घरी. त्याला गरज असली तर इथं या म्हणा, लेकरू द्या म्हणा, नाहीतर मला त्या लेकराची गरज नाही. मलाच नाही गेला त्या लेकराला काय करायचं? हा? इतकी तकलीफ देण्याची काय गरज आहे त्याची?
होय ना.
आता हिला घर नाही व बसायला, त्याला घर नाही, कशाला डिमांड पाहिजे? तिथं नगरपालिकाच्या घरामध्ये राहिले तर पत्र लावून.
हम्म, हम्म, हम्म.
त्या बाईच्या वागण्यावर तुम्हाला कळलं असेल का ती बाई कशी आहे? ते बाईने त्या पोलिसाला मारली होती वर्दी दाखव म्हणून.
हां.
त्या हलकटले लोक आहेत त्याचं काय एकी वाटायले तुम्हाला?
होय, पण तुमच्या भांडणामध्ये त्या लेकराचं होईल ना. मला त्यानं कॉल केलेला, लेकरू खूप रडते ताई.
सगळ्या सगळ्या हो, आमच्या भांडणामध्ये लई लई त्या लेकराचं मरण आले. मात्र त्या रांडला त्या भाडखाऊला कळलं असेल की.
हा. तुम्ही तुमचं कसं तर होईल मी करतो सॉल्व, फक्त लेकरू घेऊन या तुमच्याजवळ मॅडम.
तिला आणून देवा बघा, मी तर जाईच ना, कुठंच जाईना आता.
मी आणा सांगू का तुमच्याजवळ लेकरू मग?
तिला गरज असली तर या भाडखाऊला तिला येऊन घेऊन देऊन जाय म्हणा. फक्त एक लेकरू ते दूध पियायचं आणि एक लेकरू तिच्याकडे जाऊ दे म्हणा.
हां हां. अच्छा अच्छा.
त्याने तिथंच असतील तुमच्या जवळ. आता मला फोन लागला तिचा, तिथंच
नाही, ॲक्च्युली मी अहमदपूरचा आहे. मला माझ्याकडे कंप्लेंट आली होती.
हो. आणि काल याला काय शिवाजीनगरच्या पोलीस स्टेशनला त्या बाईची केस घेतली नाही. काय सांगली म्हणा, माझ्या सुनाने 20,000 रुपये नेली घरातून, माझ्या इवयानं माझ्या सुनाला नेलाय, मारहाण केली आणि अजून माझ्या घरातले कपडे घेऊन गेले तर लेकरं टाकून गेली म्हणून तिथं सांगायली म्हण. हा, याच्या आधी तिच्या जवळ तिथं 2 कंप्लेंट तिनं भावावर एक केलेली आहे आणि तिनं माग त्या पोलिसाला मारलेली एक आहे आणि मी 3 केलेली आहे आता.
अच्छा अच्छा.
10 बाऱ्या नाचणं सोंगणं हिचं दिसाले की नाही त्या बाईला. त्या सरनं काढलंय बाहेर, किती बाऱ्या तुझी केस घेऊ, हा वर्षात 4 बाऱ्या भांडणं करून येतोस की काय, आम्ही काय रिकामेच का तुझ्यासाठी म्हणलं. म्हणून गेली एवढंसं तोंड करून 2 लेकरं घेऊन. मी घरी जाण्याच्या पहिलंच पोलीस स्टेशनला गाठली तिने.
हां हां हां.
हा, तिने तिथंच आहे. आताच मला फोन येऊ लागला, मग तुम्ही त्याचा उचलला गेला आणि तुमच्या नंबरवरून फोन लावला. तिने तिथंच आहे, कुठेही गेली नाही तिनं.
त्यांचं नांदेडमध्ये आहे त्यांचं गाव?
काय?
त्यांचं गाव नांदेड आहे.
हो, नांदेड आहे की.
ॲक्च्युली मी लातूरमधला आहे मॅडम. मी आता भारतभर काम करतोय टायगर ग्रुपच्या माध्यमातून, एका संघटनाच्या माध्यमातून आहे, पोलीस सारखं काम करतोय मी.
इतक्या
हां, ते ॲक्च्युली मी माझ्याकडे खूप कंप्लेंट आहे. ते तुमची पण अशीच कंप्लेंट आली की त्यानं फोन लावला मला, कारण मी एक साईड बोलून ऐकून घेऊन हे करत नाही, त्याच्यामुळे दोन साईड पण ऐकून मी काय घ्यायची ती ॲक्शन घेत असते.
हा,
त्यांचं पण ऐकलं, आता तुमचं पण ऐकून काय ॲक्शन घ्यायची ती घेतो मी.
तेच म्हणा, ती बाई ऐकूनच घेईना. तुम्ही जे बोलू लागले तिने ऐकूनच घेतली नसेल, तिने तिथंच तिला सांगू लागली असेल मयाच गलत्या.
हां हां हां.
बाई ते कसे आहे ते लोक माहीत नाही तुम्हाला. आता तुम्हाला काय माहिती आहे, ते सांगली तिची इथं कंप्लेंट घेतली नाही शिवाजीनगरला.
हां हां हां.
मला वाटलं बी इथं घेण्या गेल्या आणि तिनं कुठून बी करण कंप्लेंट म्हणून.
अच्छा अच्छा.
हो,
करा म्हणा मला म्हणत नाही कसं नाही.
माझ्याकडे काय हेच नाही, चुकच नाही तर काय करणार आहे, करू द्या की.
तुमच्या साईडला कोण आहे मॅडम?
अहो माझी मम्मी आहे.
द्या ना एक मिनिट.
हॅलो.
सोयीस्कर सांगा बरं मला काय काय झालं तुमच्याकडून. कारण
आमच्याकडून काय तिच्या घरी काय झालं ते आम्हाला काय माहित हो साहेब.
हां हां हां.
त्यांच्या घरी झालं आम्हाला काय माहित नाही ना.
अच्छा हां.
आता परवा ते लिहून म्हणून पाठवा म्हणून पाठवल्या ना, नवऱ्याने येऊन घेऊन गेला. घेऊन गेल्याच्या बाद घरी गेल्याच्या बाद एक दिवस एकच रात्र राहिली परवा दिवशी. लगेच सकाळी 6 वाजल्यापासून ते चालू झालं म्हणा भांडणं.
हां हां हां.
म्हणजे फक्त विचारले म्हणा कपडेच काय झाले माझे, कपडे नाहीत लिवायला नाहीत म्हणल्यावर कपडे नाहीत माझे, कुठे गेले म्हणले. आणि ती नवऱ्याला विचारला, सासू बाहेर जाऊन बोलती म्हणा, नवरा बी जाईल बाहेर, तुझे कपडे नाहीत काय नाही, निघ घराच्या बाहेर म्हणली म्हणा, म्हणजे माझ्या लेकरं टाक आणि दी फारकत. त्या दिवशी म्हणली म्हणा फारकत दे म्हणून.
आता तुमच्या आता एवढं भांडणं चालू आहे, पण त्या लेकराचं अवघड आहे ना.
आता मग ते लेकरही ना कधी सोडून राहत नाही, त्यांना लई बार झाले लेकरं सोडून. काल मी तिथं कंप्लेंट करून तिनं तिथून सुद्धा पोलीसवाले आधी घरी गेलते, घरी जाऊन आल्यावर यानं कुठं लपून ते लेकरं घेऊन. मग हिनं पोलीसवाले म्हणले म्हणा नंतर बाई तू जाऊन बघ. मग हिनं आणि नंतर जाऊन बघून आल्यावर बी नाही म्हणली, लेकरच नाहीत म्हणून त्याने नाही म्हणली, घराला कुलूप होतं म्हणली. मग याच्यानंतर
बरं एक मिनिट, मी ना एक मिनिट माझं ऐका. हे लहान जे लेकरू आहे का त्यांना घेऊन पाठवतो तुमच्याकडे, ते लेकरू घ्या तेवढं तुमच्याकडे, कारण खूप रडतंय ते लेकरू ताई.
हा रडते लेकरू तर रडणार कसं राहील मग?
हा
त्याला लेकरू नाही तर लेकरू त्याच्यातच राहू दे म्हणा, तिला समजा ना त्याच्यातच राहू दे म्हणा.
ते तुमच्या त्यामध्ये ते लेकराचं खूप वाईट आहे ना.
मग त्याला कळणार, त्याच्या अवलादीचं त्याला कळणार, दुसऱ्याला तर करणार करणार, मग त्या अवलादीचं तर कळणार ना. दूध तिचा लेकरू पोरगी रात्रभर झोपली नाही ते.
मी त्यांना पाठवून देतो तुमच्याकडे, ते लेकरू तेवढं ठेवून द्या, कारण दूध पितं लेकरू आहे मॅडम, कसं असं
नाही नाही, ते आता ती तिकडे ते माती लागते, इथं नाहीच काय नाही.
लेकरू घेऊन त्यांना तुमच्यापाशी वाट लावून देतो.
लेकराची जिम्मेदार आम्ही घेऊ शकणार. तिने काय म्हणते, उद्या काय ना काय तुमच्यावर केस करतो म्हणते ती बाई आम्हाला.
मी आहे ना, काय झालं तर मी बोलतो त्यांना, लेकरू तेवढं घ्या तुमच्यापाशी.
तुम्ही याच्या सोबत मग कुठं असले तर तुम्ही तर.
मॅडम मी लातूरचा आहे हो, मी आता महाराष्ट्रभर माझं युट्यूबला चॅनल वाटलं
हॅलो, तुम्ही लातूरून कसं काय तुम्हाला केस केली, म्हणजे तुम्ही कसं काय हे झालं?
हां मॅडम, मी आता महाराष्ट्रभर काम करतोय. सचिन भैया पवार नाव टाका युट्यूबला, सगळं येईल माझं वाटलं तर.
बरं बरं.
हा बघा मग तुम्हाला कळेल काय काय नाही. आता टायगर ग्रुप महाराष्ट्र याच्यामधून मी अख्खं भारतभर काम करतोय मॅडम, पोलिसासारखं काम करतोय मी.
बरं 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 बरं.
हां
ते काय जमलं नाही म्हणून तिकडं जाऊन तुम्हाला हे सांगितलं, केस केली काय तुमचे, म्हणजे माहिती दिली का तुम्हाला?
हा अशी कंप्लेंट आली, मला कॉल केले त्यांना.
नांदेडच्या लोक पोलीसवाले कोणी घेईना गेले म्हणून तुमच्याकडे कॉल केली असेल, तुमच्या संपर्कमध्ये घेतली असेल.
माझ्याकडून होता तेवढी मी मदत करतोय लोकांना. मी तानाजी भाऊ कोण मार्गदर्शनाखाली काम करतोय त्यांच्या. माझ्याकडून होता तेवढी मी लोकांना मदत करतो असते मॅडम.
बरं बरं बरं. मग तुम्ही आम्हाला मदत करा ना, त्याची मदत करू नका, आमची मदत करा तुम्ही.
तुमची पण मदत करतो मी. एक मिनिट माझं ऐका ना. ते छोटं जे बाळ आहे ना तुमच्या जवळ घ्या, खूप रडतंय ते ना, कारण बाळाचं हे करा किंवा त्यांचे काहीतरी होईल. पण
रडते माहीत आहे आम्हाला बी रडते साहेब, आम्हाला पण माहीत आहे. कधीच ती पोरगी लेकरं कधी बी आम्हाला महिना 2 महिने लेकरं दोन्ही घेऊन येतील, इथं राहून महिना 2 महिन्यानंतर असंच आहे. जसं लग्न झालं तसं त्या पोरीला तसं करते, सगळं घरचे गरबा मारते. तर हा
एक ते लेकरू घेऊन या वाटलं तर मी तुम्हाला भेटायला येतो. मग काय तुमचं मी कॉल करतो, फक्त लेकरू घ्या तुमच्याजवळ. मी एक 4-5 दिवसापर्यंत तुमच्या जवळ येतो नांदेडला.
तिचे वडील म्हणतात आम्हाला मला नाही लेकरू पाहिजे, माझ्याच लेकराचं काय करायचं, मला तिच्या लेकरू काय करायचं म्हणायचं त्यानं, ते कदरून गेलाय ते माणूस.
असं कसं आता ते त्यांच्या लेकराचं काय झालं नाही, पण त्यांच्याच लेकराचं लेकरू आहे ना. आता एक तुम्हाला घरच्यासारखं बोलतो मी, भावासारखं बोलतो आता.
हो ते बरोबर आहे तुमचं, पण ते काय म्हणते आम्ही बी करून खाणारे माणसं, आम्ही काय पैसेवाले नाही. तिने लय पैसेवाली आहे ती बाई, तिने जिकडे तिकडे तोंड धरून पैसा देऊ देऊ तोंड धराली. तिने पैसेवाली आहे, आम्ही पैसेवाले नाही, आम्ही गरीब माणसं करून खाणारे माणसं आम्ही.
होय, पण तुम्ही करून खाणार आहोत, सगळेच करून खाणार आहेत मॅडम. पण त्या लेकराचं अवघड आहे,
याच्यामध्ये लय फरक आहे हो, त्याच्यामध्ये आमच्यामध्ये लय फरक आहे.
पण त्या लेकराचं वाईट आहे ना तुमच्या दोघाचं भांडण चालू आहे, पण त्या लेकरू खूप रडते मॅडम.
तिच्याकडलं मग त्या आईला कळायला पाहिजे ना, आजीला कळायला पाहिजे ना हो, त्या सांगा की म्हणा तुम्ही.
आणि
शानी सुरती आहे तिनं लई नाही तर हे करायली त्या पोरीला तर केलीच केली, बा त्या लेकराचा तर विचार करा. हा एकही दिवस होऊ दिलं नाही त्या पोरीला की लगेच त्या पोरीला हाकालून दिले, लेकर घेऊन काढून दिले, तिला हाकालून दिले घराच्या बाहेर.
हां हां, अच्छा अच्छा.
जेव्हा असं का ते काय हे असं का, तिला आई नाही, मी मावशी होती ती
हां, कुणाची?
त्या पोरीची, मी मावशी हो, तिला आई नाही, आई वारली, तिला सावतर आई नाही.
तुम्ही तुमची मावशी आहे का त्यांची तुम्ही?
हा मी मावशी आहे.
हां हां, पहिलेच सांगायचं ना मॅडम.
हा सावतर आई आहे तिला, सावतर आई तिथं येऊ नाही म्हणून इथं आम्ही अंदाज ठेवून घेतलं तिला.
हां,
ती तसं करायचं, ते सावतर आई आहे तशी म्हणून ती माय अशी सासरे सासू करायची अशी आणि नवरा बी करायचा तसा.
तुम्ही मावशी आहात का त्यांच्या?
मी मावशी आहो.
हां हां हां,
मग तिला कुठेतरी काहीतरी थारा द्यावा लागला, कोण आहे कसं आहे म्हणून म्हणून मारायला त्याला, तिच्या बहिणी मावस बहिणी मारायच्या, तिच्या मावश्या मारतात त्या बाईच्या.
संशय घेऊन.
हा मग त्या पोरीने जावं कुठं सांगा की.
बरोबर आहे तुमचं मॅडम, कारण आम्ही महिलेसाठीच झटतो मॅडम.
नाही तर
आमचा ग्रुप टायगर ग्रुप आहे, आम्ही महिलेसाठीच झटतो,
बरोबर आहे.
महिलेसाठीच आहे, महिलेला न्याय द्यायसाठीच आमचा ग्रुप आहे.
मग तुम्ही त्या महिलेला देऊ नका, या पोरीचं तरी करा.
करतो मॅडम, फक्त तुम्ही ते बाळ घेऊन या, त्यांना पाठवून देतो तुमच्याजवळ.
आता बाळ घ्यायचं म्हणजे तिच्या वडिलाला विचारावं लागणार मला बघा.
ते वडील आहेत का त्याचा ना, मी बोलतो ना.
नाही तिच्या वडील इथं.
तुम्ही बाळ घ्या, कारण बाळाचेच चांगलं उद्या फक्त,
तिच्या वडिलाला
कारण आम्ही महिलेसाठी झटतो मॅडम. आम्हाला
बरोबर आहे हो, तुमचं बरोबर आहे. तुम्ही तुमचं काम करायला तुम्ही, पण ते आम्ही यायला पाहिजे तुमच्याजवळ, तर तिनंच गेली ते तुमच्याजवळ.
हां, मी येतो तुम्हाला भेटायला एक 4 दिवसाखाली. पण ॲक्च्युली एक माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, ती लेकरू घ्या तुमच्याजवळ.
बरं बरं, मी तिच्या वडिलाला विचारतो आम्ही परस्पर कसं घ्यावं. मी मावशी आहे, मी मावशीच्या इथं आहे माझं मोठी मुलगी.
अच्छा अच्छा, कधी बोलता? मी तुम्हाला कधी कॉल करू?
मी आता थोड्या वेळाने बोलतो त्याच्या पप्पाला, मग तुम्हाला तुम्ही कॉल करा मला एक.
हां, अच्छा अच्छा, ठीक आहे.
बरं ठेवा.